फर्स्ट क्लासच्या बायांनो, नीट ऐकून घ्या. हा, लय शहाण्या नका होऊ, लय पैशावाल्या नाहीये तुम्ही. जे फर्स्ट क्लासमध्ये उभे राहतात ना, ते पण तेवढंच तिकीट काढून येतात. त्याच्यामुळं गप सरकायचं, कळलं ना? हा. काय बाई, त्या दिवशी मी ट्रेनमध्ये गेले होते. माझ्या लेकानं मला फर्स्ट क्लासचं तिकीट काढून दिलं चांगलं. म्हणे, बाई मम्मी, नीट जाय, तुला सेकंड क्लासमध्ये लय गर्दी असती, त्रास होईल, तर जाय म्हणे फर्स्ट क्लासमध्ये. म्हणून गेले तर काय बाई, ते बाया, माणुसकी नाही त्यांना पार. एका शिटावर तिघी बसल्या होत्या. तर मी तिला काय म्हणलं, बाई थोडी सरक, मला काय आता थोडीशी जागा लागती. तिला म्हणलं, थोडी सरक, मला बसू दे. म्हणती, फोर्थ पे कौन बैठता है, फोर्थ पे? अगं बाया, सेकंड क्लासमध्ये काय फोर्थ सीट बसत नाही काय? हा, ऍडजस्ट करतात सेकंड क्लासमधले लोक, माणुसकी राहते त्यांना, म्हणून सरकत्यात ते, चौथ्या माणसाला बसू देतात. हा, आणि ही मला म्हणती, फोर्थ पे कौन बैठता है? अगं मी उभी आहे, पण मी पण फर्स्ट क्लासचंच तिकीट काढलंय ना. हा, का सेकंड क्लासचं तिकीट काढून फर्स्ट क्लासमध्ये आली? तिला लाज नाही वाटली बोलायला? फर्स्ट क्लासच्या बायांनो, नीट ऐकून घ्या. हा, लय शहाण्या नका होऊ, लय पैशावाल्या नाहीये तुम्ही. जे फर्स्ट क्लासमध्ये उभे राहतात ना, ते पण तेवढंच तिकीट काढून येतात. त्याच्यामुळं गप सरकायचं, कळलं ना? हा, म्हण फोर्थ पे कौन बैठता है. आई वडील. आता मला सांगा, माझ्या जागी जर हिची आई उभी असती तर ही अशीच म्हणली असती का, फोर्थ पे कौन बैठता है? मग सरकलीच असती, आईला थोडी जागा दिली असती ना. काही आहे का नाही माणुसकी नावाची चीज? थोडी जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटून द्यावा. हा, आली मोठी फर्स्ट क्लास.